ओला दुष्काळ जाहीर करायला वेळ का लावतात? प्रकाश आंबेडकरांची जोरदार टीका. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज ओल्या दुष्काळाच्या मुद्द्यावरून राज्य सरकार आणि मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका केली आहे. ते अकोला येथे आपल्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. मुख्यमंत्री ओला दुष्काळ जाहीर करायला का वेळ लावत आहेत, असा थेट सवाल त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना विचारलाय. ओला दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय शासन कोणत्याही उपाययोजनांना परवानगी देऊ शकत नाही आणि पूरपरिस्थिती ओसरल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही असा नियम सांगत असल्याचे आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. सरकारचे सर्वेक्षण आणि इतर कोणत्याच गोष्टी झालेल्या नसताना शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार, असा सवाल त्यांनी केलेला आहे. तसेच सातबारा कोरा करण्याच्या राजकीय पक्षांच्या मागणीवर त्यांनी सर्वच राजकीय पक्षांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केलेले आहे. आता कर्जमाफीची मागणी करणाऱ्यांनी ते मुख्यमंत्री असताना काय केलं, असा सवाल करीत त्यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता टीका केलेली आहे.
यावर्षी पावसाचा कहर आहे. शेतीमधलं असणारं पीक अनेक ठिकाणी नुकसानदायक झालेलं आहे. ज्या ठिकाणी सुद्धा पिकं हिरवीगार दिसत आहेत तिथलं सुद्धा प्रोडक्शन कमी होणार असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. शासनाने अजूनही हा ओला दुष्काळ आहे असं जाहीर केलेलं नाही. महाराष्ट्राचं शासन हे चोरांचं शासन आहे. आपण असणारा ओला दुष्काळ असा जाहीर केला तर खावटी ही सर्वप्रथम त्या ठिकाणी जाहीर करावी लागते. पण ही खावटीचं वाटप होऊ नये आणि आपल्याला टेंडरिंग मार्फत पैसे कमी होऊ नये म्हणून ओला दुष्काळ सुद्धा जाहीर केला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाच्या वतीने जे स्टेटमेंट देण्यात आलेलं आहे की ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या अगोदर आम्ही नुकसान भरपाई देऊ. शासनाला नुकसान भरपाई तेव्हाच देता येते की ज्यावेळेस तुम्ही असताना दुष्काळ जाहीर केलेला आहे. हा ओला दुष्काळ आहे, त्या ओला दुष्काळाच्याच जाहीर झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटसाठी फंड आहेत केंद्राचा आणि राज्याचा, तो असणारा आपण या ठिकाणी वापरू शकता आणि त्याचा उपयोगात येऊ शकतो. दुर्दैवाने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा असेच इतर राजकीय पक्ष मागत आहेत. या सर्व पक्षाने पहिल्यांदा स्वतःचं चारित्र्य बघावं. ते मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत, सत्तेमध्ये राहिलेले आहेत आणि मुख्यमंत्री आणि सत्तेमध्ये राहताना तुम्ही सातबारा कोरा का नाही केला याचा पहिल्यांदा खुलासा करा. सत्तेमध्ये राहायचं त्यावेळेस कर्जमाफी करायची नाही, कारण का कर्जमाफी केली तर शेतकऱ्याच्या नावाचं असणारं जे कर्ज आहे ते बँकेला फेडावं लागतं, बजेटरी प्रोव्हिजन कमी होते आणि बजेटरी प्रोव्हिजन कमी झालं तर टेंडरिंग कमी होतं आणि टेंडरिंग कमी झालं तर आपला मलिदा कमी होतो. यासाठी त्यांनी सातबारा कोरा केला नाही आणि आताही आपण बघत असाल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.